कार्यक्रमाला सुरुवात होईल.
मांडा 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 लवकर मांडा मांडा लवकर. दुकानदार कवाच बघता रागाने. परी काय खाल्लं परी?
प्रत्येकाला व्यवस्थित घ्या.
हम्म ठीक आहे.
पालक सर्व प्रमुख पाहुण्यांना आपले अमृतराज रत्नपारखी यांनी उदार मन दाखवून सर्व पालकांना त्यांच्यातर्फे कॉफी मिळणार आहे. आपले अमृतराज रत्नपारखी यांच्यातर्फे विद्यार्थ्यांनी दरपत्रक आपलं बरोबर,
चालू हा.
लसी या ठिकाणी थंडगार लसी आहे, तसेच वडापाव, पॅटीस, कॉफी, पाणीपुरी. सांग रे कितीला आहे मेथीची भाजी? कितीला आहे?
लेकरांनी इतकं छान नियोजन केलंय आणि शाळेनं हा चांगला उपक्रम राबवलाय, तर यातून काय तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे सगळ्यांसाठी?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हा,
काय सांगा ना, म्हणजे काय संदेश की बाबा व्यवहाराचं ज्ञान वाढतंय असं.
सगळ्या शाळांनी ह्याचा आदर्श घ्यावा, इतर शाळांनी बी आदर्श घ्यावा.
बाईट चालू आहे, बाईट.
काय मला कळ नाही तुला सांगाय.
मला
जर शुक्रवारी बाजार भरावा.
शाळेविषयी दोन शब्द काय?
शाळा अतिशय सुंदर आहे.
हम्म ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
काय?
बस कसं
शाळेची म्हणजे प्रगती चांगली झाली, प्रत्येक मुलांना वाव दिला गेला, त्यामुळं प्रत्येक मुलांचं जास्त असं म्हणजे उत्साहित झाले, महिलांना जास्त संधी मिळाल्या गेल्या. खूप छान प्रगती आहे सध्या शाळेची आणि खूप शुभेच्छा स म्हणजे राठोड सरांचं आणि वळवी सरांचं खूप खूप अभिनंदन.
ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा तुमच्याकडून.
असे मॅडमची पण बाईट घ्यायची आहे. मॅडम नमस्कार.
खूप छान वाटलं आज बाजार डे मुळे.
बर, तसं आपला शनिवारी असतो बाजार, तसा बाजार आहे का हा?
हो हो, एकदम मस्त छान.
मग तुम्ही सगळे खरेदी केली का ओळखीचे तेवढं घेताय?
हो हो, घेते, चालू आहे, चालू आहे बघा, चालू आहे.
चालू आहे.
हो, घ्यायला चालू आहे.
किती रुप किती रुपये सगळे आज आणलेत खरंच बाजारासाठी?
आम्ही आता पाचशे रुपये आणलेले आहे, शंभर रुपयाची खरेदी झाली नाही, खाऊ खायचंय ना.
सगळे संपवणार?
जोरदार पिशवी भरून आली बघा,
माने साहेब नमस्कार.
अतिशय खरेदी झालेली आहे.
बरं, बाजार आजचा आहे, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतोय?
आज जिल्हा परिषद शाळा चव्हाण वस्ती तर्फे आज बाजार शाळे डा डे
तिकडे फिरवा.
साजरा झालेला आहे. खरं तर शाळेकडून व शिक्षकाकडून
आलो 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 आलो, लगेच आलो.
मुलांसाठी
एवढी बाहेर आलो एका मिनिटात.
मुलांसाठी बाजाराचं तर महत्त्व आहे, त्यांच्या जीवनातील एक कौशल्य मार्गदर्शक असा गुण बाजार निर्मितीतून, व्यवहार देवाणघेवाणीतून शोध होतो.
ठीक आहे, आलो हा साहेब, एक मिनिट, आलो आलो आलो, एक मिनिट.
त्यासाठी मी सर्व शाळेतील शिक्षकांचे व सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे स्वागत करतो आणि बाजार डेला शुभेच्छा देतो.
शाळा चव्हाण वस्ती चा चिमुकल्यांचा हा जो बाजार आहे तो खूप छान पोरांनी सजवलेला आहे आणि मांडलेला आहे. त्याचा सर्व वस्तीवरील ग्रामस्थांनी, पालकवर्गाने, बंधू भगिनी, सर्व माता पालकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या चिमुकल्यांना सपोर्ट करण्यासाठी त्यांचं का जे बी काय छोटं मोठं हे आहे, वस्तू आहे, ती खरेदी करून पोरांना पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या शाळेची सध्या सव्वीस जानेवारीसाठी जी उत्कृष्ट तयारी चालू आहे, तर मी काल या शाळेमध्ये आलो होतो. सरावाचं काम खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. त्यासाठी राठोड सर, वळवी सर आणि एन पी सर यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे आता सध्या सरावाची जे चालू केलेला आहे विद्यार्थ्यांचा, तो खूप चांगल्या प्रकारे आहे. तरी सर्व चव्हाण वस्तीवरील माता पालक यांना मी विनंती करतो की त्यांनी सव्वीस जानेवारीचा जो कार्यक्रम आहे तो सर बहुसंख्येनं उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा मी सर्वांना विनंती करतो.
बरं.
आणि याने जो हा एक नवीन आस्पेक्ट आपल्या विद्यार्थ्यासाठी, आपल्या बालकांसाठी जो आणलेला आहे, राठोड सरांचं नेहमी मी कौतुक करतो, कारण काय त्यांचं नेहमी करिक्युलम व्यतिरिक्त जे कार्यक्रम असतात ते खूप चांगल्या प्रकारे अरेंज करतात. आणि त्यांनी सुद्धा आता ही सध्या जे नवीन आयडिया आणलेली आहे ते एल पी सर यांना इथं आपल्या शाळेवर आणलेलं आहे. आणि
राठोड सरांचं ज्यावेळेस ते सत्कार हे ठेवले होते ना, त्यावेळेस आम्ही आलो होतो. पहिल्यांदा मी फर्स्ट टाइम ही शाळा पाहिली आणि इथून जायचंही मन होत नव्हतं. ऍक्च्युली म्हणजे कसं असतंय, एवढ्या शून्यातून घर कसं निर्माण करावं हे या शिक्षकांकडून आम्हाला अनुभवायला मिळालं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर एका शिक्षकाची तळमळ काय असते आणि काय त्याने म्हणजे हे केलेलं असते, एवढी मुलं घडवणं आणि इतकं मुलांना पुढे घेऊन जाणं, हे हे दोन्ही शिक्षक राठोड सर आणि दुसरे ते वळवी सर, या दोघांचंही अगदी मनापासून मी आभार व्यक्त करते. आणि आता खरंच म्हणजे पाहिलं तर चालू घडीला अशा शिक्षकांची गरज आहे आणि असे शिक्षक एवढ्या कोपऱ्याला शाळा आहे, एवढ्या म्हणजे आडरानात शाळा असून सुद्धा आज इतकं बाजार डे मध्ये म्हणजे एवढी एवढी पब्लिसिटी बघून असं वाटतं की आज दिवसभर इथंच थांबावं, घरी सुद्धा जाऊ नये, एवढं छान वातावरण निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी तो परिसर जो परसबाग वगैरे घडवलेली आणि कोणतीच गोष्ट अशी नाहीये की त्यांनी मुलांना शिकवलेली नाही. आपण सांगून शिकवण्यापेक्षा ते आपल्या त्यांच्या त्यांच्या मनाने शिकवतात. हे इतकं मोठी तळमळ.
छोटी पण नेहमीच त्यांचे कार्यक्रम मोठे असतात. अशा या लहान शाळेवरती आज या ठिकाणी जो गावामध्ये भरतो बाजार तो हा वस्तीवरती त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी शाळेचे शिक्षक ज्या दोघांनी आमच्या गावामध्ये काम केलं असे आदरणीय अरविंद वळवी सर आणि Keshav Rathod सर या दोघांचाही मी मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो की मुलांना बाजारामध्ये कुठली वस्तू कितीला विकावी, पालकांनी कितीला घ्यावी याचं मार्गदर्शन या शाळेच्या माध्यमातून मिळेल आणि लवकरच जर त्यांना या उद्योगाची आवड झाली तर या वस्तीवर एखादा उद्योजक तयार होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
तो पालकवर्ग अतिशय अलर्ट आहे. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कार्यक्रमाला कशा प्रकारे गावातूनही अशा प्रकारे शाळेला प्रोत्साहन मिळत नाही, परंतु या वस्ती शाळेतून कशा प्रकारे शाळेतील विद्यार्थ्यांना, तेथील सर असतील, या सर्वांना कशा प्रकारे मार्गदर्शन मिळतं याबद्दलही या सर्व नागरिकांचं.
एकच उद्देश असू शकतो की या शाळेमधील विद्यार्थ्यांना लहान चलनापासून मोठ्या चलनापर्यंत ज्ञान मिळावं. कारण बाजारडेमध्ये एक रुपयापासून दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपयेपर्यंत खरेदी होत असते आणि यामार्फत शिक्षकांचा एक हेतू असतो की आपला विद्यार्थी कुठल्याही गोष्टीत कमी न पडला पाहिजे, त्यांना व्यावहारिक ज्ञान आलं पाहिजे, चलनाची माहिती मिळाली पाहिजे. आणि विशेष करून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळं या शेतीमध्ये ज्या ज्या गोष्टी पिकतात, मग काही असू द्या, फ्लावर असू द्या, टमाटे असू द्या, कांदा असू द्या, लसूण असू द्या, कोथिंबीर असू द्या, मिरची असू द्या, या सर्व गोष्टीचं नॉलेज या विद्यार्थ्यांना व्हावं हा एक शिक्षकांचा उद्देश असतो. खरं तर आम्ही सुरुवातीला पहिल्यापासून असं स्टॉल बघत येत असताना शिक्षक त्या विद्यार्थ्यांना नाव आणि त्यांनी काय काय आणले विचारत होते, तर प्रत्येक विद्यार्थी हा अचूक माहिती देत होते. खूप आनंद झाला, कारण ग्रामीण भागामध्ये बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि येथील वस्तींना त्याचा लाभ मिळणे ही खरंच आनंदाची बाब आहे. मी पहिल्यापासूनच सांगत आलोय की चव्हाण वस्तीवरील शिक्षक राठोड सर असतील किंवा वळवे सर असतील, हे दुर्गम भागातील शिक्षक आहेत. तुम्ही ठराविक लोक यातील त्या भागात जाऊन आले असतील आणि त्या ठिकाणी त्यांच्या लोकवस्तीवर गेल्यानंतर समजल की त्या ठिकाणी दुर्गम भाग आहे का सुज्ञान भाग आहे, परंतु त्या भागातून या ठिकाणी येऊन सुद्धा त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे चव्हाण वस्तीची शाळा बनवली. येथील विद्यार्थी घडवण्याचे काम त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीने होत आहे. याचा आनंद आम्हाला बंडी शेगावकर तसेच या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना होत आहे. या ठिकाणी.
मनोगत व्यक्त करावे.
धन्यवाद राठोड सर आणि वळवे सर. आपण दोघांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे, या उपक्रमामधून मुलांना व्यवहार ज्ञान आणि चलन कसं फिरतं आणि बाजारामध्ये आपला खरेदी विक्री नफा तोटा ही संकल्पना स्पष्ट होण्यासाठी हा जो उपक्रम घेतलेला आहे तो खूप खूप म्हणजे अतिशय छान आहे. मी या दोघांचं अभिनंदन करतो आणि यांना यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
सर यांना पण विनंती आहे की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणवस्ती बंडेशेगाव. या बंडेशेगाव केंद्रामधील छोटीशी शाळा, पण ज्या शाळेचा संपूर्ण केंद्रामध्येच नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये उल्लेख केला जातो. सर्व अधिकारी या शाळेला येऊन भेट देतात आणि या शाळेमध्ये जे राबवले जाणारे उपक्रम आहेत या उपक्रमाची दखल संपूर्ण तालुक्यातील शिक्षकांना मिळते, त्यातून शिक्षक काही प्रोत्साहन घेतात. आज या ठिकाणी पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी आज बालिका दिनानिमित्त हा जो आनंदी बाजार कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाला पाहून भेट दिल्यानंतर लक्षात आलं की लहान मुलं सुद्धा खूप उत्साहानं आपण आणलेला शेतात पिकलेला जो माल आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे विकत आहे. जो माल आहे त्या मालाला योग्य भाव मिळावा या दृष्टीने ते प्रयत्न करतायत. खाऊ गल्ली पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे भरलेली आहे, याचा ग्रामस्थांनी पालकांनी चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे. या शाळेला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद गोपने सर.
बाजार भरल्यामुळं मला फार छान वाटता येतं ना. तुमच्या मुलांची प्रगती कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर आहे.
माईकमध्ये.
राठोड सरांमुळे प्रत्येक मुलांना असं शिक्षण चांगलं मिळतं.
माईक.